nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
खामगाव तालुक्यातील सुटाळा बुद्रुक येथे पुरातन जागृत महादेव मंदिर असून येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आज चैत्र अष्टमी 5 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी महादेव पार्वती लग्न सोहळा होणार आहे. सुटाळा बुद्रुक आणि सुटाळा खुर्द या दोन्ही गावातील ग्रामस्थ लग्नासाठी रुखवत आणतात. सायंकाळी लग्न सोहळा आटोपल्यानंतर रुखवताचा प्रसाद तसेच महाप्रसादाचे वितरण करण्यात येते. या सोहळ्याला पंचक्रोशीतील बहुसंख्य भाविक उपस्थित राहून दर्शन आणि महाप्रसादाचा लाभ घेतात. रात्री महादेवाचे भजन म्हणत ग्राम परिक्रमा केली जाते. आजपासून 5 दिवस येथे उत्सव साजरा केला जातो. यामध्ये उत्सवाच्या शेवटच्या दिवशी बारसाला यात्रा महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. या दिवशी पंचक्रोशीतील भाविक हजेरी लावून दर्शनाचा लाभ घेतात.
आज सुटाळा बुद्रुक येथे शिवपार्वती विवाह सोहळा हा संपन्न आज रात्री ठीक 9 वाजता होणार आहे. तरी या आज नंतर इथं म्हणजे भोजनाचा कार्यक्रम असतो व हे मंदिर खूप प्राचीन असून या मंदिराचे वैशिष्ट्य आहे इथं म्हणजे सर्व आजूबाजूचे ग्रामीण भागातले आणि शहरातले, खामगाव शहरातले लोक दर्शनाला येतात व चांगलं म्हणजे महादेव संस्थान हे खूप प्रसिद्ध आहे व इथं आज रुखवताचा कार्यक्रम असतो व येत्या 9 तारखेला इथं म्हणजे यात्रा भरते व तरी सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा. 9 तारखेला इथं यात्रा भरतो, भव्य यात्रा भरते व दिंड्या पताका असा 5 दिवसाचा कार्यक्रम, आजपासून 5 दिवसाचा कार्यक्रम असतो आणि यात्रे दिवशी संपूर्ण गावात महादेवाची पालखी निघते व आणि बाहेर गावून व गावातील लेकीबाई ह्यासुद्धा इथं यात्रेला येत असतात.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.